आयुष्याच्या वळणावर कुठंतरी थांबलं पाहिजे. आयुष्याच्या वळणावर कुठंतरी थांबलं पाहिजे आणि मिळालेल्या जीवनाचं सोनंसुद्धा करता आलं पाहिजे, सोनंसुद्धा करता आलं पाहिजे. मित्रांनो, जगण्याच्या लढाईत आज जगायलाच वेळ नाही. जगण्याच्या लढाईत जगायलाच वेळ नाही आणि कशासाठी जगायचं याचाच खरा मेळ नाही. मग आपल्या प्रभूनं हे सृष्टी निर्माण केली याचाही आनंद आपण घेतला पाहिजे. आज आपण पाहूयात ऋषिकेश त्रिवेणी संगम. Jay Shankar.
सर, आपण आता कुठं कुठं आलोय?
आ- आता आपण त्रिवेणी संगमावर आलोय ऋषिकेशच्या.
ऋषिकेश त्रिवेणी संगम,
हा, गंगा यमुना सरस्वती, सरस्वती त्रिवेणी संगम.
गंगा यमुना आणि सरस्वती या तीन नद्याचा संगम इथं.
हा, त्याच्यामध्ये सरस्वती गुप्त रूपात आहे, गंगा यमुनाच्या ह्या दोन दिसतात धारा, एक ही गंगा आणि यमुना तिकडं मागे.
बर,
आणि पुढे तिथून पुढे
गंगा यमुना ह्या गंगेला इथे भगीरथी म्हणतात.
भगीरथी म्हणतात.
कशामुळे म्हणतात तो सर?
गंगेचे अनेक नाव आहेत, ग- गंगा आहे, भगीरथी आहे, मंदाकिनी आहे.
हां हां.
तर आपण पुढं ह्याला म- मंदाकिनी ज्या म्हणतात तिला प्रयागमध्ये, आणि इथं भगीरथी.
आता आपल्याबरोबर नामगोडे सर आहेत, प्रख्यात शिक्षक, रिटायर झाले तरी ते आजही कॉलेजवर शिकवायला जातात. म्हणून संसार करत करत संस्कार करणारे मुलं घडवायच्यात आणि संस्कार करा जर चांगले झाले तर संस्कृती चांगली टिकते. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे नामगोडे सर आहेत, कारण त्यांच्याबरोबर ट्रिपमध्ये हा एक फार छान अनुभव आला की त्यांना भेटणारे विद्यार्थी, त्यांनी घडवलेले विद्यार्थी दोन ते तीन रेल्वे स्टेशनवर खास सरांना भेटण्याकरता तीन तीन मिनटं गाडी थांबली होती, तेवढ्यात भेटण्याकरता आले होते.
संस्कृती महत्वाची आम्हाला.
आणि अशा माणसाच्या सहवासात आपल्याला या ट्रिपचा आनंद मिळतोय. त्याच्यामुळं महाराजांच्या चरणी प्रार्थना, असेच सगळे शिक्षक घडोत आणि विद्यार्थीही घडोत, ही महाराजांच्या चरणी प्रार्थना. Jay Shankar.
ऋषिकेशमध्ये भैरवाचं मंदिर आहे आणि या भैरवाचं रक्षण करण्याचं काम यांच्याकडं असतं, म्हणून ते प्रत्येक मंदिरात जाऊन त्यांची पालखी हजेरी लावत असते. याच ऋषिकेशमध्ये प्रभू रामचंद्राचे भाऊ भरत यांचंही मंदिर आहे. या ठिकाणी हे मंदिर फक्त भारतात एकमेव मंदिर आहे आणि हे आपल्या रामायणाचे पुरावे आहेत. Jay Shankar. दुर्गांबा माताचं दर्शन नवरात्रात मिळालं, खरंच आम्ही नशीबवान समजतो.
एक
आता आपण ऋषिकेश येथील भरत मंदिर, की जेणेकरून भारतात नाही जगात हे मंदिर कुठंच पाहायला मिळणार नाही,
फक्त भारताचं एकमेव मंदिर आहे.
फक्त भरत रामाचे भाऊ या ठिकाणी आपण या मंदिरात दर्शनाला जात आहोत.
भरत म्हणजे बंधुप्रेमाचा आदर्श उदाहरण.
हां हां
त्यांच्या सिंहासनावरती स- रामाच्या पादुका ठेवल्या आणि त्याची सेवा करत त्यांनी राज्य केलं.
हां वा वा.
म्हणजे सेवा, भक्ती, बंधुप्रेम.
हां. बंधुप्रेम, सेवा, भक्तीचा आदर्श म्हणजे भरत.
काय मागू देवा तुला, तू सगळंच दिलं. काय मागू देवा तुला, तू सगळंच दिलं. आणि देताना सुद्धा भरभरून दिलं, देताना सुद्धा भरभरून दिलं. आणि एक दिवस मनालाच मनालाच मनानं प्रश्न केला, अरे ज्यानं तुला दिलं त्याच्यासाठी तू काय केलं, त्याच्यासाठी तू काय केलं. मनात एकदा आलं आणि शंकर महाराजांनी नेलं. मनात एकदा आलं आणि शंकर महाराजांनी नेलं. साक्षात राव केदारनाथ, बद्रीनाथ या दोन धामाचं दर्शन दिलं, दर्शन दिलं. म्हणून या मित्रांच्या सहवासात हे तीर्थयात्रा घडून आली.
जानकी झुला.
जानकी झुला.
मित्रांनो, सर्वांनाच असं फिरता येत नाही, म्हणून आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ प्रपंच. Jay Shankar. फिरल्यावर लक्षात आलं की या उत्तराखंडला देवभूमी का म्हणतात. अनेक भगवंतांनी या ठिकाणी लीला केल्या, त्याची साक्ष आजही पाहायला मिळते. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने आठवणीने पाहत रहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. जय शंकर.